हाय, माझे चॅनलवर तुम्ही आला आहात, तुमचं मी हार्दिक स्वागत करते. हे बघा, मी मंदिरात आलेले आहे आणि ह्या मंदिरामध्ये नवनाथ मंदिर आहे. इथं स्त्रियांना प्रवेश अजिबात नाही आहे. काय असन ते फक्त जेंट्स लोकांनाची. आणि तुम्हाला मी मधला व्हिडिओ तुम्हाला शूट करते.
चॅनलचं नाव विचारलं.
आई.
भागाला.
हाय गाईस, या मुलांनी ना शूट केलं कारण की मला जाण्याची परवानगी अजिबात नव्हती. हे बघा, इथं आहे ना मंदिरामध्ये ना दर्शनासाठी ना सगळे भाविक लोक आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आता आरतीची तयारी होत आहे. हे बघा, नवनाथांचा फोटो आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल, हे नवनाथांचा फो फोटो आहे. आणि इथं भाविक मोठे श्रद्धेने मोठ्या आशेने येतात. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही मढीला जशी तुम्ही देवस्थान आहे तसं इथं सुद्धा तेच देवस्थान आहे. हे बघा, हे आरतीचं आहे. हे बघा, हे सर्व आरती. हे बघा, हे परिसर बघा तुम्ही, इथलचा परिसर तुम्ही बहु पाहू शकता. हा बाई, ह्या दादाने आपल्याला शूट केलेला आहे. तुझं नाव काय आहे?
साई दीपक आत्रे.
Thank you वर का तू आमचा शूट केलेला आहे. आणि आम्हाला तिथं जाण्याची परवानगी नव्हती, काहीच नव्हतं, पण तू आमचा व्हिडिओ शूट केला त्याबद्दल तुला मनापासून धन्यवाद आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, हा बाई, इथं सगळी लगबग चालू आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे. आणि आता सध्याला काय आहे, मंदिर आहे. मंदिर म्हटल्यावर आरतीची तयारी चालू आहे, पूजेची तयारी चालू आहे, सगळे लगबग लगबग तरी. आणि ही बघा, ही माझी बिट्टू, ही पण दर्शनाला आले. हे माझं पिल्लू, हे पण दर्शन करतंय.
हे पण माझं दर मंदिरात जाऊन दर्शन करते. हे बघा, तुम्हाला मी सगळे इथलचे देवस्थान दाखवते. हे बघा, हे आहे शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. इथं सुद्धा आपण दर्शन घेऊ करू शकतो. इथं सुद्धा आपण ना शूट करू शकतो. आणि करायला सुद्धा आपल्याला भरपूर म्हणजे भरपूर आपल्याला पाहण्यासारखं पण मंदिर आहे, दर्शन घेण्यासारखं सुद्धा मंदिर आहे. हे वृद्धेश्वराचं मंदिर. हे मंदिर कुठलं आहे माहिती का? आपण याला गेलेलो आहे का मढीला, मढीजवळचं वृद्धेश्वर आहे का, तिथलचं हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये आपण जे काही इच्छा पूर्ण करण्याची मा जे काही मागत आहे ना ते इथं सर्व काही मा हे बघा, ह्या मावशी सुद्धा आहे ना आता पूजाला बसलेल्या आहे, यांची पूजा चालू आहे.
इकडे वय,
ए बाळा दर्शन कर, दर्शन कर.
इकडे वय.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे मंदिर आहे.
अरे बाळा, तिकडे नको जाऊ.
तुम्ही हात नाही लावायचा, ठेवून दे. हे बघा, हे मंदिर आहे.
पप्पा आहे तो इकडं.
हे बघा, हे मंदिर आहे. हे छोटंसं मंदिर आहे पण खूप छान आहे. पूजाला पण ना व्यवस्थित बसता पण येतं, पूजा करता येते, लगबग नाही, दगदग नाही, काहीच नाही. हा बाई, ह्या पण मावशी आलेल्या आहे दर्शनाला. म्हणजे पूर्ण श्रद्धेने, पूर्ण आशेने, पूर्ण भाविक आपल्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी इथं येतात. हे बघा, इथं नंदी आहे, इथं नंदीची स्थापना करेल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, असं मंदिर आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. इथं इतकं प्रसन्न वाटतं, इतकं छान वाटतं ना की ह्या मंदिरामध्ये ना सर्व देवस्थान आहे, सर्व सर्व दैव एकत्र आहे. हे बघा, हे विष्णूचं मंदिर आहे. बघितलं का तुम्ही विष्णूचं मंदिर? हे बघा, हे बघा, हे बघा, हे विष्णूचं मंदिर आहे. बघितलं का तुम्ही? आता पुढे जाऊया. हे बघा, आजोबा बसलेले इथं. हा बा, शनीचं पण मंदिर आहे. आपण शनी शिंगणापूरला न जाता आपण जरी इथं आलो तरी आपल्याला दर्शन घडतं. हे बघा, इथं शनीचं पण मंदिर आहे. हा बा, इथं मायंबा यांची पादुका पण आणलेलं आहे. हे बघा, हे पादुका तुम्हाला दिसतं का? तिथं स्त्रियांना जाण्याचं परवानगी नाहीये, म्हणून आपण बाहेरूनच दर्शन घेऊ शकतो. हे बघा, आणि इथं आहे हनुमान. तर तुम्हाला तर माहित आहे त्या हनुमानचं कसं शास्त्र आहे म्हणून तिथं सुद्धा आहे ना लांबूनच दर्शन बायका घेता.
आणि याच्या शेजारी एक छोटस मंदिर आणलेलं आहे. ते मंदिर आहे मुंजाबाचं. म्हणजे इथं छोट्याले मुलं वगैरे असले ना ती इथं दर्शनाला आणता. हे बघा, इथलचा परिसर असा आहे. हे बघा, खूप लांबवर जेवढी आपली नजर पोचत नाही तेवढं सगळं सगळं मंदिर. हे बघा, हे मंदिर हे मंदिर आहे. इथं पुजारी ना त्यांनी इथं समाधी घेतलेली. ते तुम्हाला दाखवू का मी? चला चला. हे बघा, तात्या भाऊ, हा त्यांचं नाव आहे तात्या भाऊ गाडेकर. त्यांनीच इथं समाधी घेतलेली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. हा बघा तुम्ही, हा बाई यांनी इथं त्यांची समाधी. हे बघ, भाविक भाविक जन किती आलेले आरतीसाठी. अजून तर काहीच नाहीये, भरपूर यायचे बाकी अजून. आता आरती चालू झाली का आपण एक शूट काढू आपण. हा बा, आपण शूटिंग पण काढू. हा बा, इथं बायका, हा बा, मंदिरामध्ये लगबग आहे. बघ किती छान वातावरण, प्रसन्न वाटत आहे इथं. आले गेलेची सुद्धा मजा, प्रसन्न.